Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विहीगर गावचे सुपुत्र विलास नारायण फडके यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळांना वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच पनवेल विहीगर गावात महालक्ष्मी सिटी सोसायटीमध्ये सकाळपासून लोकोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. आरोग्य शिबिर, पॅन कार्ड, आधार कार्ड, डोळे तपासणी, चष्मे वाटप, आरोग्य कार्ड आदी योजना राबवण्यात आल्या आणि सायंकाळी चार वाजता महिलांसाठी खास खेळ पैठणीचा ठेवण्यात आला होता. तसेच रात्री आठ वाजता आई, वडील, पत्नी व अनेक मान्यवरांच्या सोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पनवेल परिसरातील सामाजिक, राजकीय व विविध ठिकाणी काम करणाऱ्या अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी दुंद्रे गावचे सरपंच सुभाष शेठ भोपी, रायगड भूषण भारत भोपी, तसेच दुंद्रे ग्रामस्थ कमिटी आणि माजी नगरसेवक हरीश केनी, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक संतोष पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, सुनील बहिरा, साई स्टार क्रिकेट संघाचे सदस्य, ग्रामस्थ, विहीकर व पनवेल परिसरातील अनेक नागरिक, पत्रकार बांधव उपस्थित राहून या सर्वांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
पनवेल तालुका कार्यकारी चिटणीस आणि
हे एक चांगले कार्यकर्ते आंदोलनाच्या माध्यमातून आमचा त्यांचा भावी राजकीय वाटचाल उज्ज्वल हो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Vilas Phadke. Happy birthday to you. La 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 la. बेकरार हो के दामन.
हा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही अ, कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना, समाजा म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या उद्देशाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज अ, आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि अ, आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे का कार्यकर्ते हे सगळे अ, धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला शिक्षणाची आज गरजच आहे आणि ब बरीचशी ग गरीब गरजू या या वह्यांची त्यांना अ, नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला अ, शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही अ, पूर्ण शाळे ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा अ, वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला. आरोग्य शिबिर असेल, चष्मे, अ, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे अ, मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा फ्री होतील. पुन्हा अ, आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप मतलब म्हणजे अ, एकदम अ, अ, या- उद्देश याच्यातनीच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.
अनेक स्तरातून.
धन्यवाद देईन. अ, माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव अ, देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण अ, हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी अ, बाईट घेण्यासाठी यावा लागला. एवढी अ, कार्यकर्त्यांची रिंग आहे आणि खरोखर म- मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक अ, कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी अ, धन्यवाद देईन का त्यांनी मला मला भरभरून आनंद दिला.